शासकीय औद्योगिक वसाहतींसाठी राज्यस्तरीय परिषदेला उपस्थित असलेले आमचे सहकारी ललितजी गांधी, सचिनजी पाटील, सन्माननीय आवारे साहेब, रवींद्रजी, आदरणीय रवींद्रजी, कांती चोपडा, रमाकांतजी मालू, दिलीपजी गुप्ता, संजयजी सोनवणे, दीपकजी परब, सौ संगीताताई पाटील, संजयजी शेठे, रमेश आखाडे, माझ्यासमोर उपस्थित असलेले सहकारी औद्योगिक वसाहतीचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा दिवस खऱ्या अर्थानं ललितजी ऐतिहासिक दिवस आहे. आज 20 तारीख आहे, 20 जून आहे. 20 जून 1859 रोजी लक्ष्मणराव किर्लोस्करांचा जन्म झाला आणि त्यांच्या जन्मदिवशी आज ही आपण कॉन्फरन्स ठेवलेली आहे. त्याच्यामुळं बोलण्यापेक्षा आजच्या दिवशी काम केलेलं चांगलं या भावनेतनं आपण पुढे जाऊ. आणि मला या गोष्टीचं समाधान आहे की मी जिथं जातो तिथं माझं मंत्रालय सुरू करतो. बघा, माझे सगळे अधिकारी मी इथं बोलवले, त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या भावना काय आहे ते मला माहिती आहे. आणि आजच्या दिवशी ज्या माणसानं लोखंडी नांगर तयार केला आणि महाराष्ट्राच्या उद्योजक जगताला आदर्श निर्माण केला, अशा लक्ष्मणराव किर्लोस्करांच्या जयंतीच्या निमित्तानं अमित शहा साहेब देखील तुमच्या कार्यक्रमाला येतात. हा विलक्षण योगायोग आहे. त्यांनी सांगलीला कशी क्रांती घडवली, आता हे म्हणतील सांगलीचे होते म्हणून घडवली त्याला, पण सांगलीला औद्योगिक क्रांती त्यांनी कशी केली, वॉटर लिफ्टिंगच्या बाबतीमध्ये किर्लोस्करांनी केलेलं जे काम आहे जगाच्या पातळीवर अधोरेखित केलेलं काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या व्यक्तीनं शेतकऱ्यांचा लोखंडी नांगर बनवला आणि या महाराष्ट्राला उद्योजकता काय असते हे दाखवून दिली, त्या व्यक्तीचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी या कार्यक्रमाचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागामार्फत एक सकारात्मक घोषणा मी करणार आहे. ज्या लक्ष्मणराव किर्लोस्करांनी उद्योजकांना दिशा दिली, म्हणजे खरं तर त्यांच्याकडे बघितल्यानंतर स्टार्टअप काय असतो, स्टार्टअप मधनं आपण स्मॉल स्केल कडे कसं जातो, स्मॉल स्केल कडनं आपण मीडियम कडे कसं जातो आणि मीडियम कडनं आपण लार्ज कडे कसं जातो, लार्ज कडनं आपण मेगा प्रोजेक्ट कडे कसं जातो आणि मेगा प्रोजेक्ट कडनं आपण अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट कडे कसं जातो, हे जर महाराष्ट्रातल्या उद्योजकांमध्ये जर कोणाकडे बघायचं असेल आणि कोणाकडनं आदर्श घ्यायचा असेल तर किर्लोस्करांशिवाय पर्याय नाही, हे देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
आणि त्यांनी या चेंबरचं देखील नेतृत्व केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आजचा दिवस हा एक विशिष्ट दिवस म्हणून महाराष्ट्रामध्ये गणला गेला पाहिजे. आणि म्हणून राज्याचा उद्योग मंत्री म्हणून तुमच्या कार्यक्रमाचा औचित्य साधून पुढच्या वर्षीपासून 20 जून हा दिवस मराठी उद्योजकता दिवस म्हणून साजरा केला जाईल. हा उद्योग मंत्री म्हणून आपल्याला स्पष्ट करतो. पण आपण आपलंच काय ते सांगतोय, पण आपल्यासाठी ज्यानं करून ठेवलंय, ज्याने एक आदर्श निर्माण केलाय, त्या व्यक्तीचं स्मरण करायला आपण विसरतो. हा कदाचित आपला स्थायी भाव असावा. पण आज आपण याचा उद्देश असा धरूया की अमित भाईंशी देखील मुख्यमंत्री महोदय बोलतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय बोलतील की आजच्या दिवशी सहकारी औद्योगिक वसाहती ज्या आहेत त्यांना केंद्र शासन देखील कशा पद्धतीने मदत करणार आहे, हा देखील निर्णय आज आपण करून घेतला पाहिजे. आणि मगाशी अध्यक्ष साहेब आपण सांगितलं की कुठची तरी परिपत्रकं काढलेली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अडचण होते, म्हणजे परिपत्रक ते रद्द झालं असं समजा. कॅबिनेट मंत्री मी इथं आहे, मंत्रालयच मी इथं आणले, ते बघा त्यांनी लिहायला पण सुरुवात केली. आणि त्यांना मी विचारलं आता आमच्या अधिकाऱ्यांना, माझ्याकडे कुठची फाईल सहीची राहिली, कारण तुम्ही मगाशी असं बोलले की माझ्याकडे सहीला काहीतरी फाईल आली आणि ती राहिली. सहसा मी फाईलवर बसून राहत नाही, त्याचं कारण असं आहे, आता वेगळा शब्द वापरला तर अनपार्लमेंटरी होऊ शकतो, म्हणून आशिषजी मी फाईलवर बसून राहत नाही. मी फाईल तशीच का ठेवतो, ज्यावेळी त्या फाईलमध्ये मला संशय येतो त्यावेळी फाईल तशीच ठेवतो. त्याच्यामुळे तुमची फाईल काय माझ्याकडे आलेली नाही, त्या फाईलवर माझ्या सहीची काय आवश्यकता नाही. आजच मी आमच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की आजच त्या अटी रद्द केल्याचं परिपत्रक तुम्ही काढलं पाहिजे आणि तो मला असं वाटतं निर्णय आजच्या परिषदेमध्ये करणं फार गरजेचं आहे. दुसरं साहेब, तुम्ही मला सांगितलं होतं की 75-25 सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये जर इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं असेल तर ते आम्ही क्रिटिकल इन्फ्रामधनं करतो. तुम्हाला 25% जमा करायला सांगतो, 75% आम्ही देतो. पण आज किर्लोस्करांची जयंती आहे, त्याच्यामुळे जिथं अ, ब आणि क MIDC असतील तिथं उद्यापासून 90 आणि 10 हाच रेशो राहील. आणि जिथे डी आणि डी प्लस आहे तिथं 95 आणि 5 हा रेशो.
तुम्ही कमी बोलला ते बरं झालं की नाही? तुम्ही दोघं जर जास्त बोलले असते मी विसरून गेलो असतो काही काही. त्याच्यामुळे तुमच्या दोन प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मला आज पूर्ण करता आल्या याचं मला समाधान आहे. कारण समाधान एवढ्यासाठीच आहे की भविष्यामध्ये लिहिलं जाईल की जाग्यावर निर्णय घेणारं सरकार कशा पद्धतीचं असतं आणि त्यातला उद्योग मंत्री कसा असतो. गेले 8 दिवस मी एक डीपी ठेवला, मी पण व्हॉट्सअप तुमच्यासारखं वापरतो, किती लोकांनी बघितलंय मला माहित नाही. त्या डीपीवर मी असं लिहिलंय, एकच कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. बघा, दुसरा कॉल करावा लागला. ही आमची महायुतीची खासियत आहे. म्हणून तुम्ही सांगलीचे जरी असला, तुम्ही जरी सांगलीचे असला तरी महायुतीचा जास्त विचार करावा ही माझी आपल्याला विनंती आहे. नाही, परवा जयंत पाटील साहेब मला येऊन एका उद्योग विभागाच्या कामासाठी भेटले. मीडियाने सांगून टाकली काहीतरी यांचं पण दोघांचं आता सुरू झालेलं आहे. पण ते देखील माझ्याकडे कशासाठी आले होते, सांगलीमध्ये चांगले चांगले उद्योजक हवे, तिथं चांगल्या पद्धतीनं काही उद्योजकांना बोलवावं आणि तिथं देखील बेरोजगारी दूर व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. पण ललितजी, अजून एक तुम्हाला एक महत्वाची माहिती सांगतो आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. याच्यामध्ये आपण सगळ्या मागण्या करत असतो, माझं सगळं पूर्ण झालं पाहिजे. आता तुम्हाला 25,000 स्क्वेअर फीटची जागा देखील आम्ही दिलेली आहे, तिथं चांगलं कार्यालय बांधा, मला बोलवा उद्घाटनाला,
भूमिपूजन तुम्ही करायचं, उद्घाटन तुम्हीच करायचं.
करून दाखवतो की नाही? पण अनेक असे प्रकल्प आहेत त्याची भूमिपूजन मागच्या 2 वर्षापूर्वी मी केली आणि त्याची सगळी उद्घाटन आता भविष्यामध्ये या वर्षात मी करणार आहे. त्याच्यामुळे मला एवढीच आपल्याला एक विनंती करायची की आपलं देखील समाजाप्रती काहीतरी देणं आहे. मग सहकारी औद्योगिक वसाहती असतील, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स असेल, या सगळ्यांचं. त्यातलं एक उदाहरण मी सांगतो. परवा मी एका अतिशय महत्वाच्या कार्यक्रमाला MSMEच्या गेलो होतो आणि त्या संघटनेनं एक सर्वे केला MMR region मधला, फक्त मुंबई आणि मुंबईचा परिसर जो आहे तिथला सर्वे केला आणि विदारक चित्र मला तिथं बघायला मिळालं. आपण उद्योग उभारल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवून घेतलेलं आहे की ते आम्ही भाषणात असं सांगतो की आम्ही बेरोजगारी दूर केली. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की MMR region मधल्या MSMEs मध्ये आजही 80,000 लोकांची गरज आहे. त्याच्यामध्ये 34% लोक ही 12वी पास पाहिजे, उरलेली फिटर पाहिजेत, इलेक्ट्रिशियन पाहिजेत, ते आपण कडियावाला म्हणतो ते पाहिजेत, काही लेथवर काम करणारी पाहिजेत. आणि मी पगाराचा रेशो ज्यावेळी विचारला त्यावेळी मला MSMEच्या लोकांनी सांगितले की 20,000 पासून 80,000 पर्यंतचा पगार आम्ही दर महिन्याला देऊ शकतो.
आता ही 80,000 मुलं आणायची कुठनं? परत एखादा, म्हणजे मी राजकीय बोलत नाही, पण एखादा ललित गांधी साहेबांनी कोणतरी पोरगा ठेवला आणि तो परत इंग्रजीतनं बोलला की झाला वाद, तो हिंदीतनं बोलला की झाला वाद. मी मराठी भाषेचा मंत्री आहे साहेब. मातृभाषेवर तुमचं जसं सगळ्यांचं प्रेम आहे तसं माझं देखील प्रेम आहे. म्हणूनच या राज्यानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा या महायुती सरकारनं देऊन दाखवला. मातृभाषा ही प्रत्येकाला आली पाहिजे. मी परवा जर्मनीमध्ये देखील 20 मिनिटाचं मराठी भाषण केलं, काही फरक पडला नाही. मी दावोसला गेल्यानंतर देखील अनेक वेळा, मी कदाचित तुमच्यासारखा फ्लुएंट इंग्रजी बोलू शकत नसेल, पण तुम्ही जर मला माझ्याबद्दल इंग्रजीमधनं काय बोलला तर कळण्या एवढं माझं शिक्षण आहे. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की हा जो बॅकलॉग आहे हा भरून काढण्यासाठी देखील आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आज आपण फक्त मला काय पाहिजे ते मागितलंच पाहिजे, सरकार त्याच्यासाठीच आहे आणि ते तुम्हाला दिलं नाही तर काय परिणाम होऊ शकतात हे देखील आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही, ते तर देणं भागच आहे. 22 नाही 44 मागण्या जरी असल्या त्या पूर्ण करणं आमची जबाबदारी आहे, पण आपलं समाजाच्या प्रती जे देणं आहे त्यासाठी हा जो बॅकलॉग आहे 80,000 लोकांचा, हा आपण सगळ्यांनी मिळून भरून काढणं गरजेचं आहे. आज आम्ही असं म्हणतो कोकणामध्ये की आमच्याकडे रोजगार नाही. आज रत्नागिरीमध्ये पहिल्यांदा असं घडलंय की रत्नागिरी सारख्या ग्रामीण भागामध्ये 20,000 कोटीचा सेमी कंडक्टरचा कारखाना आम्ही घेऊन गेलो. रत्नागिरीमध्ये पहिल्यांदा असं घडलंय की तुम्हाला आम्हाला जे बॉडीगार्ड असतात त्यांच्या कमरेला जी वेपन आहेत ही सगळी बाहेरच्या देशामधून आणलेली आहेत, पण रत्नागिरीमध्ये देशातला पहिला वेपन बनवणारा कारखाना हा अंबानींच्या माध्यमातून होतोय, त्याच्यातनं देखील रोजगार निर्माण होणार आहे. पण महाराष्ट्र चेंबर्सला मी का सांगतो, तुमचा आवाका प्रत्येक जिल्ह्यापर्यंत आहे, तुमचा आवाका प्रत्येक तालुक्यापर्यंत आहे आणि तुमच्यासारख्यांनी याच्यामध्ये जर पुढाकार घेतला, आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर जॉब फेअर घेतले तर या मुलांना रोजगार मिळू शकतो. कारण आपण 12वी नंतर पुढं काय, 10वी नंतर पुढं काय, फिटर झाल्यानंतर पुढं काय, ही जी काही प्रश्नचिन्ह आपण आपली निर्माण करून ठेवलेली आहे त्याला या महाराष्ट्रामध्ये सोल्युशन आहे. आणि महाराष्ट्राचा जर सर्वे केला तर 3 लाख मुलांची आपल्याला गरज आहे नुसत्या MSME मध्ये. त्याच्यामुळे याच्यामध्ये देखील आपण पुढाकार घेतला पाहिजे. मगाशी 146 सहकारी औद्योगिक वसाहतीच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं, पण बोलत असताना प्रायव्हेट औद्योगिक वसाहतीच्या बाबतीमध्ये देखील आपण बोलला. आज प्रायव्हेट औद्योगिक वसाहतीमध्ये जर तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर करायचं असेल तर गव्हर्नमेंट एकही रुपया देत नाही. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की प्रायव्हेट औद्योगिक वसाहतीमध्ये तुम्ही 50% जमवा, 50% द्यायची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आहे.
आता 50% सांगितल्यानंतर परत मात्र निवेदन घेऊन येऊ नका की 25% करा, 25% झाले की 15%, मग नंतर फुकटच करा म्हणून काही लोक सांगतात. पण ती प्रायव्हेट औद्योगिक वसाहत आहे, ती स्वतंत्र औद्योगिक वसाहत आहे, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आपण पुढे जात असताना तुमच्या चेंबरनं केलेलं काम देखील अतिशय भरीव आहे आणि त्याच्यासाठीच ललितजी मी तुमच्या कार्यक्रमाला येत असतो. बरं, त्याच्यात ललितजींचा पायगुण चांगला आहे. ते म्हणाले ते अध्यक्ष झाल्यानंतर मी उद्योगमंत्री झालो. आता माझी आपल्याला विनंती आहे की त्यांना पुढची 25 एक वर्ष तसेच अध्यक्ष ठेवा, म्हणजे ते अध्यक्ष राहिले की मी उद्योगमंत्री आहेच, बरोबर ना ललितजी? त्याच्यामुळे मला माहित नाही तुमची निवडणूक होते नाही होत, मला काही माहित नाही, परंतु निवडणूक झाली तर त्यांना जोडून द्या. हा प्रचार देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो, कारण त्या प्रचारामागं माझा स्वार्थ आहे.
फेरनिवड झाली, आज त्यांचं असे पदग्रहण आहे.
झाली ना, माझे 25 वर्ष होते हो, तुमचा पायगुण चांगला आहे.
ते आपण पुढे जावं अशी.
पण एक महत्वाची गोष्ट सांगतो, नाही एक महत्वाची गोष्ट सांगतो, आजपर्यंत ललित गांधी असतील, रवींद्रजी असतील किंवा माझे सर्व सहकारी असतील, आणि वैयक्तिक मागणी माझ्याकडे कधीच केली नाही, कधीच नाही. माझ्या इंडस्ट्रीला ताकद द्या, इकडे काहीतरी इन्सेंटिव्ह द्या, तिकडे इन्सेंटिव्ह, कधीच नाही. जे काय द्याल त्या चेंबर्सला द्या आणि चेंबर्स मधनं आम्हाला उद्योजकांची सेवा करायची आहे. आज तर खरं सरकारी औद्योगिक वसाहत हा खरोखर नाविन्यपूर्ण उपक्रम तुम्ही घेतलाय. मी आता यांना देखील म्हटलं, अध्यक्षांना देखील म्हटलं की गणपतीनंतर आपण कामही पूर्ण करू शकलो का याच्यासाठी सगळ्यांना बोलून एक कार्यशाळा घ्या. त्या कार्यशाळेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना मी घेऊन येतो आणि अधिकाऱ्यांना मी सूचना देतो, दम देतो, विनंती देतो, जे काय करायचं ते करतो. पण तुमचं एकही काम हे टेबलवर शिल्लक राहता कामा नये अशा स्पष्ट सूचना त्या त्यावेळी देखील देईनच. आणि तुमच्या ज्या काही 22 मागण्या आहेत त्या 22 मागण्यांसाठी देखील एक विस्तारित बैठक पुन्हा एकदा आपण घेऊ आणि त्याच्यातनं देखील ललितजी पुढे जाऊ. हा माझा या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला दिलेला शब्द आहे. कारण शेवटी औद्योगिक विकास करत असताना फक्त आम्ही अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आणतोय असं देखील होऊन उपयोगाचं नाही. आज तुमची इंडस्ट्री देखील 25,000 कोटीची आहे आणि ती टिकवणं आणि वाढवणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि याच जबाबदारीच्या भावनेतनं ललितजी अजून एक कार्यक्रम 2 वर्षापूर्वीपासून आम्ही सुरू केला. तुम्ही दावोसचा उल्लेख केला. दावोसला तर पहिल्यांदा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 1.75 लाख कोटीचे एमओयू झाले. दुसऱ्या वर्षी 8 लाख कोटीचे एमओयू झाले. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर तेच आम्ही कॅरी फॉरवर्ड केलं, 15,70,000 कोटीचे एमओयू झाले. पण जसं रेड कार्पेट आम्ही दावोसला देतो तसं रेड कार्पेट जिल्ह्यामध्ये देखील असलं पाहिजे, ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आली आणि जिल्ह्यामध्ये जिल्हा उद्योग परिषद आम्ही सुरू केली.
किती मंडळींना माहिती आहे मला माहित नाही, पण मागच्या वर्षी माझ्या महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी त्या रेड कार्पेटवर 96,000 कोटीचं एक्सपान्शन केलं आणि त्या 96,000 कोटीच्या एक्सपान्शन मधनं सुमारे 1 लाख मुलांना आता रोजगार मिळणार आहे. या वर्षी 100 डेजचा कार्यक्रम आम्ही केला, हा उपक्रम त्याच्यामध्ये टाकला आणि या वर्षी 1,25,000 कोटीची गुंतवणूक फक्त स्थानिकांनी एक्सपान्शन मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये केली. त्याच्यातनं जवळजवळ 1.25 लाख मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. असे जे हे जे योजना असतील, या ज्या स्कीम असतील, ह्या एवढ्यासाठीच आपण काढल्या की दावोसचा माणूस मोठा होतोच आहे, परकीय माणूस मोठा होतोच आहे, पण माझा महाराष्ट्रातला उद्योजक देखील भविष्यामध्ये दावोसला जाऊन MOU करणारा घडला पाहिजे, या भूमिकेत आम्ही काम करतो. परवा मी जर्मनीला होतो. ललितजी, अजून एक जबाबदारी घ्या. आम्ही NRM policy आणतो. NRM policy म्हणजे काय? आपल्याकडनं परदेशामध्ये जाऊन जो उद्योग करतोय उद्योजक, जो महाराष्ट्रीयन आहे, त्याला परत आणून त्याच्या बिझनेसचं एक्सपान्शन जर महाराष्ट्रामध्ये करायचं असेल तर त्याला देखील फॅसिलिटी देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन भविष्यामध्ये घेतोय. त्याला आम्ही NRM policy नाव ठेवलेलं आहे. तर या NRM पॉलिसीमधनं महाराष्ट्र चेंबर्सनं पुढाकार घ्यावा, तिकडचे उद्योजक इकडे आणावेत, त्यांना आम्ही लँड देऊ. सुरुवातीला तर 100 एकर जमीन आम्ही NRM साठी राखीव ठेवतोय, त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा. या सगळ्या पॉलिसीज या फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या उद्धारासाठी आणि महाराष्ट्रातली बेरोजगारी दूर व्हावी यासाठी उद्योग विभाग आणि आमची MIDC प्रामाणिकपणानं काम करते. तुम्ही देखील सगळे चलबिचल झालेला आहात, कारण अमित शहा साहेब येत आहेत, त्याच्या अगोदर एक तास जाऊन तुम्हाला तिथं बसलं पाहिजे. मगाशी त्यांनी चांगलं सांगितलं की तुमचं पद कुठचं आहे हे न बघता आपण अमित शहा साहेबांना ऐकायला आलोय, त्यांचे विचार ऐकायला आलोय, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे असं त्यांनी आवाहन केलं. त्यांना कधीतरी आमच्या पक्षाच्या मिटिंगला पण मी घेऊन जाणार आहे, हे मार्गदर्शन तिकडे पण करा. म्हणजे ललितजी असं मला वाटायला लागले की चेंबर चालवताना राजकारणी पण झाले. आता ललितजी एका महामंडळाचे अध्यक्ष आहेत, राज्यमंत्री आहे, त्याच्यामुळे कधी कधी घाबरतो त्यांना मी. ते आता राज्यमंत्री आहेत आणि म्हणून त्यांना आता राज्यमंत्री म्हणून काम करत असताना त्या पदाला देखील न्याय द्यायचा आहे, त्या पदाला देखील न्याय द्यायचा आहे. पण एक तुम्हाला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की ज्या व्यक्तीनं, मी हे समाजाच्या स्तरावर बोलत नाही, पण ज्या व्यक्तीनं तुमचा हा चेंबर पारदर्शकपणानं चालवला, त्यांनीच त्यांच्या समाजासाठी जी मागणी केली ती एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली आणि ती पूर्ण त्यांच्या माध्यमातून झाली, म्हणून महायुतीच्या सरकारनं त्याच महामंडळाचे त्यांना अध्यक्ष केलंय, हे देखील कौतुकास्पद आहे.
आणि दुसरं एक लक्षात घ्या की त्यांनी माझं कौतुक केलंय म्हणून मला त्यांचं कौतुक केलंच पाहिजे असं काय माझ्यावर बंधन नाही, पण काही वस्तुस्थिती तुम्हाला देखील कळल्या पाहिजे. समाजाच्या स्तरावर काम करत असताना ज्या पद्धतीनं सामाजिक काम ते करतायत हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि या सामाजिक कामाचा उल्लेख करत असताना एक जाहीरपणानं ग्रामीण भागातल्या जनतेसाठी जसं तुम्ही माझ्याकडे मागणी करता तशी मी तुमच्याकडे मागणी करतो. महाराष्ट्र चेंबर्सनं सामाजिक कामामध्ये देखील पुढाकार घेतला. आज CSR मधला अनेक ठिकाणी वाद होतो. CSR कुठच्या कंपनीचा किती याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, पण ललितजी कुठंतरी एक फॉर्मॅट तयार करा, कुठंतरी एक आराखडा तयार करा की जे आपले इंडस्ट्रियलिस्ट आहेत, जे आपले उद्योजक आहेत, त्याने एक विशिष्ट घटकासाठी, वंचित घटकासाठी एक मोहीम उघडली पाहिजे. आणि तो घटक जे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सुदृढ होईल, सक्षम होईल, तरी मला खऱ्या अर्थानं असं वाटतं की या कार्यक्रमांपेक्षा अजून आनंद तुम्हाला वाटेल, यासाठी देखील आपण एक कार्यप्रणाली तयार करावी, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मला बरोबर 15 मिनिटं दिलेली होती, माझी 17 मिनिटं झालेली आहेत. त्या 2 मिनिटाचं नंतर काहीतरी यांना उसणं द्यावं लागेल, म्हणून जास्त वेळ मी काही बोलत नाही. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून ललितजी तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यात सहकारी उद्योग संस्था असतील, शासकीय उद्योग संस्था असतील किंवा प्रायव्हेट औद्योगिक संस्था असतील, त्यांच्या उद्धारासाठी आणि कल्याणासाठी तुमचा उद्योग मंत्री म्हणून तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद.